नमस्कार मंडळी नमस्कार तर आज काय आहे जय गणपतीचा पहिला दिवस आणि आम्ही दाखवतो आमचं डेकोरेशन पण दाखवलं काहीच तुम्ही आमचं डेकोरेशन बघू शकता आमचं गणपती आहे आणि खाली इथे आम्ही असं रोड केलाय बघू शकतो त्याच्यामध्ये हे मावळे वगैरे ठेवलेत ते वारकरी आणि इथे आहे बाप्पा आणि वरती आहे विठू माऊली आणि आता पूजा वगैरे झालेली आहे आरती बाकी कशी पण नको फिरव इतरांना हा बघा हा बघा आकाश नमस्ते करते आणि मी घेतलाय गाइस नैवेद्याचा थाट नैवेद्याचा थाट काय काय का, नैवेद्याच्या थाट मध्ये बिर्याडीची भाजी गुड भात डाळ खीर मोदक आणि भाजी पूर्ण संपवणार आहेस अरे वा एक नंबर वाह आणि जे हे बघा हे बघा काय करते लाईट फ्लाईट बाप्पा विराजमान झालेले आहेत मस्त हॅलो फ्रेंड्स काय चाललंय आज आपल्याकडे आले गणपती बाप्पा पाहुणे आलेले आहेत वा वा त्यांच्या स्वागतासाठी आपण अनेक पदार्थ बनवलेले आहेत त्यांना आवडतात मोदक म्हणून आम्ही मोदक बनवलेले आहेत ओके आणि खीर बनवलेले आहे आपण आणि दुसरं काय काय हे बघा मोदक वा आणि पापड आणि खीर आहे वा वा छान खीर आहे स्वादिष्ट खीर आहे आणि हे आपण भजी बनवली आहे अच्छा नवीन नवीन प्रकारच्या तीन चार भाज्या बनवलेल्या आहेत आणि ह्यांची फरमाइश होती म्हणून की मिरची भजी मिरच्या भाज्या मिरच्या भाज्या आणि आपली भाजी तीन चार प्रकारच्या भाज्या आहेत बघा चवळीची भाजी भेंड्याची भाजी पाण्याची भाजी आपल्याची अशा तीन चार प्रकारे भाजी आता मी नैवेद्य भरते आणि बाप्पाला नैवेद्य दाखवतो सगळ्यांना गणपती बघण्याचं आमंत्रण दे आणि जर जो तुम्ही जवळपास असाल तर आमच्याकडे गणपती बघायला नक्की या आणि जर तुमच्याकडे गणपती असेल तर आम्ही आम्ही नक्की येऊ <laughs> आम्हाला फोटो पाठवा <laughs> तर तुम्हाला सर्वांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा तू घरी कधी जाणार उद्या जाणार तुम्हाला आमच्याकडलं गणपती सुद्धा तुझं गाव कुठलं आम्ही अलिबाग मध्येच राहतो आणि अलिबाग मध्ये कुठलं तुझं नक्की या मी तुम्हाला व्हिडिओ मध्ये घे तर आता आपण दाखवायचं नैवेद्य आपल्या बाप्पाला आणि आमचं मखर जर तुम्हाला आवडला असेल डेकोरेशन आपलं जय आणि बनवलेलं आहे तर आयडिया मकरा मकराच्या आयडिया मी फक्त काय बोलले त्यांना की या वर्षी तुम्हाला जे काय जमेल तस जसं तसं करा चुकलं तरी चालेल मग मी पार्थवीला डेकोरेशन काय असेल ते आणि जयला बोलले तू गणपतीला हिरे लाव कारण का हिरे आम्ही बाहेर द्यायचो लावायला पण मी त्याला म्हटलं तू लाव पुढल्या वर्षी तुला कॉन्फिडन्स येईल की मी हिरे लावले म्हणून तर मग त्या मी म्हटल्याप्रमाणे त्यांनी दोघांनी सुद्धा हिरे लावले जैनी हिरे लावले व्यवस्थित आणि पार्थवीने छान असं डेकोरेशन केला मला पण आवडला आणि तुम्ही बघितलं तुम्हाला पण आवडला असेल तर आम्हाला कमेंट मध्ये सांगायचं आहे सा की पार्थवी दिदीने आपलं डेकोरेशन कसं केलेलं आहे छान आहे की कसं आहे छान असेल तर असं लाईक करा जयचं पण नाव घेऊ हा जयचं फोन हा जैनी जैनी काही कटिंग भाग ते जैनीच केलं आहे जो कट करायचा हा विठ्ठल वगैरे आणि खूप म्हणजे दोघांनी पण मेहनत घेतली त्यांना मेहनत करायला शिकवलं एक प्रकारे की कसं करायचं तर आता मी नैवेद्य दाखवते आणि मग मी भरपूर बोलणार आहे अजून काय काय आयडिया आहेत पाच दिवसाच्या गणपती आपण काय धमाल मस्ती करायची आहे ते मी तुम्हाला पुढे पुढे दाखवी घेऊन हा बाजूला ठेव होता, चलो पार्थिवी नैवेद्य दाखव बाप्पाला वा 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 पार्थिवी तो चष्मा सांभाळतो किती आणले लाडू एकवीस मोदकांचा नैवेद्य परत तू खाशील एकवीस मोदक किती तीनशे तीनशे मोदक खाशील तीन चार, चार।, चार मोदक चला तर मग नैवेद्य दाखवायला इथे आलोय गाईस मंदिरात आमच्या समोरच आहे आणि मी तर आता आपले पार्थिवी नमस्कार करते आणि फ्रेंड्स आमचं मंदिर बघून बघा हा वागेश्वर मंदिर आहे आणि मंदिर बघा किती सुंदर आहे काय ताडगे ताडगे एवढं <laughs> multimulti-